सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता खोटे CBI बनून आपल्या घरावर धाड टाकली हे आता शकुंतलाच्या लक्षात आलेले असते. तेव्हा आता शकुंतला विचार करत म्हणते की CBIने मला विचारल्यानंतर मी तर त्यांना त्या मधुराणीचे सगळे सिक्रेट सांगून टाकलेत. तेव्हा आता शकुंतलाला मोठा धक्का बसलेला असतो. शकुंतला म्हणते की अंबाबाई, आता आम्ही काय करू? आणि आता विचार करत शकुंतला बोलते की मला हे मधुराणीला आता सांगून फोन करावाच लागेल. पटकन आता शकुंतला तिचा मोबाईल घेत मधुला कॉल करते. आता शकुंतलाचा आलेचा फोन बघून मधु म्हणते की बोला ना शकुंतलाजी. तर लगेचच शकुंतला म्हणते की मधुराणी. ते ऐकून मधु म्हणते की अहो, आज मैना राणी सोडून लगेचच मधुराणी. शकुंतला म्हणते की त्याचं काय आहे ना, थोडी गडबड झाली. तर राणी म्हणते की आता काय झालं? शकुंतला म्हणते की आमच्याकडे CBIची रेड पडली. ते ऐकून मधुला मोठा धक्का बसतो. मधु आता घाबरते. मधु म्हणते की अरे बापरे, मग काय झालं? तर शकुंतला आता मधुला सगळी हकीकत सांगू लागते. CBI बनून दोन लेडीज कशा आपल्या घरी आल्या आणि एका लेडीजने आपल्याला कसे बोलले की लहान मुलांची तस्करी करायला तुम्हाला लाज नाही वाटत का, आणि वर तुम्ही आमच्याशी सुद्धा खोटं बोलताय. सिंधूने सांगितलेले असते की एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, यासाठी शकुंतलाजी तुम्हाला बेलसुद्धा मिळणार नाही. ही सगळी हकीकत आता शकुंतला राणीला सांगते. आणि त्यानंतर त्या CBI लेडीजने आपल्यावरती कशी गन रोखून धरले आणि आपण मधुचे सत्य कसे आता त्या CBI लेडीजला सांगितले हे देखील आता शकुंतला राणीला बोलते. शकुंतलाने त्या CBI लेडीजला सांगितलेले असते की अहो, त्या मधुराणीने तिच्या जवळच्या लेकरांना सुद्धा सोडलं नाही. अहो, तिच्या सवतीची पोरगी तिने पळवली, तिने तिच्या घरच्या लेकराला किडनॅप केलं ना, ती सिंधूची धाकटी लेक आहे. हे सगळं आता शकुंतला मधुला सांगत असते आणि मधुच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. शकुंतलाने त्या CBI लेडीजला म्हणजे सिंधूला सांगितलेले असते की समद्यांना असंच वाटतंय की ती सिंधू अपघातात गेली, पण तसं नाही. त्या सिंधूला या मधुराणीनेच ढकलून दिलं आणि तिचा जीव घेतला. हे देखील आता शकुंतला मधुला सांगते. सिंधूचा लेक तो अंकुर अजून बी जिवंत असल्याचे आपण कसे त्या CBI लेडीजला सांगितले हे आता शकुंतला राणीला बोलते. ते ऐकून आता राग येऊन मधू म्हणते की अहो शकुंतला, हे तुम्ही मला बोलता तर तुमची अक्कल कुठे पेंट खायला गेली होती मग त्यावेळेस त्यांना सांगायला? ते ऐकून आता राग येऊन शकुंतला म्हणते की मैना राणी, तोंड सांभाळून बोला. तर मधू म्हणते की अगोदर तुम्ही जो प्रॉब्लेम क्रिएट केला ना तो कसा निस्तरायचा आहे ते बघा अगोदर, आणि मग तुम्ही मला फोन करा, असे म्हणत मधू ही फोन कट करते. मधूने आपला फोन कट केलेला बघून आता शकुंतलाला देखील मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता गोदा मावशी तिच्या रूममध्ये झाडू मारत असते आणि तेवढ्यात आता सिंधू ही घरी येते आणि घरी येऊन सोफ्यावर बसते. सिंधू आलेली बघून गोदा मावशी पटकन आता सिंधूला पाणी देत म्हणते की कृष्णे, हे घे पाणी. तर सिंधू आता रडू लागते.
तेव्हा आता सिंधू रडत असलेली बघून गोदा मावशीला वाईट वाटतं. पाण्याचा ग्लास टेबलवर ठेवून गोदा मावशी म्हणते की कृष्णी, अगं काय झालं? गोदा मावशी आता सिंधूला म्हणते की ती माजुरडी तुला काही बोलली का कृष्णी? तर आता सिंधू फक्त रडतच असते आणि आता रडतच गोदा मावशीचे दोन्ही हात धरून सिंधू म्हणते की माझा अंकुर जिवंत आहे मावशी, माझं बाळ जिवंत आहे. गोदा मावशीला ते ऐकून खूप आनंद झालेला असतो. गोदा मावशी म्हणते की कृष्णी, काय सांगतेस? तर मान हलवून सिंधू म्हणते की हो. देवीचे आभार मानत आता गोदा मावशी म्हणते की हे एकवीरा देवी, तू खरंच कृपा केली आणि चमत्कार केला. कृष्णी, तू एका लेकराला शोधायला निघाली होती तर देवीने तुला तुझं दुसरं लेकरूसुद्धा सापडून दिलं. रडतच सिंधू म्हणते की आत्ता फक्त मला एवढं कळलं की माझा अंकुर जिवंत आहे, पण तो कसा आहे, कुठे आहे हे मला काहीच नाही कळलं गोदा मावशी. गोदा मावशी आता कृष्णाला समजावत म्हणते की हे बघ, तुझा अंकुर जिवंत आहे हे आता समजलं ना, तेव्हा तो कुठं आहे आणि कसा आहे हे देखील समजल. गोदा मावशी म्हणते की तू काही काळजी करू नकोस, लवकरच दोन्हीही मुलं तुझ्या जवळ असतील. रडतच उठून उभा राहत आता सिंधू म्हणते की खरं तर ही गोष्ट मला राघवला सांगायची की आपली ही दोन्ही मुलं जिवंत आहेत. सिंधू म्हणते की आपला अंकुर जिवंत आहे आणि सावीसुद्धा सुखरूप आहे हे जर मी त्यांना सांगितलं आणि मग मी जर त्यांना हे सांगितलं तर मी कृष्णा नाही तर सिंधू आहे हे देखील त्यांना कळेल. तेव्हा आता गोदा मावशी म्हणते की कृष्णे, थोडा धीर धर, एकवीरा देवी तुला नक्कीच काहीतरी मार्ग दाखवेल. गोदा मावशी विचार करत म्हणते की कृष्णे, मला एक सांग ना, त्या अंकुरला तुझ्यापासून वेगळं करण्यासाठी सुद्धा त्या माजुरडीचाच हात आहे का? तर सिंधू म्हणते हो मावशी. सिंधू म्हणते की मावशी, तुला सांगू का, जेव्हा राघवला कळेल ना अंकुर जिवंत आहे, सावी सुखरूप आहे, तेव्हा त्यांना खरंच खूप आनंद होईल ग मावशी. सिंधू म्हणते की पण त्यांना जेव्हा हे कळेल की हे सगळं मधुने घडवून आणलं तेव्हा रागाच्या भरात ते काय करतील ना याची मी कल्पना करू शकत नाही मावशी. गोदा मावशी म्हणते की ऐक ना कृष्णे, एवढी मोठी गोष्ट त्या पोलीसवाल्यापासून लपून ठेवणं बरं वाटत नाही मला. सिंधू म्हणते की मावशी, तुझं बरोबर आहे, पण आता सावीला सोडून आणल्याखेरीज माझ्याकडे दुसरा पर्याय नाही. गोदा मावशी म्हणते की अगं पण तर सिंधू म्हणते की नाही मावशी, काही जरी झालं तर मला सावीला सोडवायचंच आणि त्यासाठी मला काही वेळ दम धरावा लागेल. सिंधू म्हणते की माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. तर गोदा मावशी म्हणते की तू काही काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. तेव्हा आता सिंधू ही गोदा मावशीचे आभार मानते. त्यानंतर भानावर आणत गोदा मावशी म्हणते की बरं ऐक ना कृष्णे, राजेश्री यांच्या गोळ्यांची आता वेळ झाली आहे. तेव्हा सिंधू म्हणते की देते मी गोळ्या त्यांना. इकडे आता सिंधू ही राजश्रीच्या बेडरूममध्ये गोळ्या घेऊन येते, पण सिंधू ही राजश्री समोर बसत आता अंकुर सावीचा विचार करत असते. तेवढ्यात आता राजश्री सिंधूकडे बघत म्हणते की अगं सिंधू, कसल्या विचारात आहे, गोळ्या देतेच नाही मला. तर लगेच सिंधू आता राजश्रीला गोळ्या देते.
पुन्हा आता गोळ्या घेत राजश्री सिंधूकडे बघत आता म्हणते की काय ग सिंधू, काय झालं, कसला विचार करते? रात्रीसुद्धा तू माझ्या रूममध्ये आली होती, त्यावेळेससुद्धा विचार करताना मी तुला बघितलं. राजश्री म्हणते की काय झालं सिंधू? तर सिंधू म्हणते काही नाही. तेव्हा राजश्री म्हणते खोटं बोलतीस ना? राजश्री म्हणते की मला माहीत आहे माझी सिंधू खटपटी आहे, ती शांत राहू नाही शकत, नक्कीच काहीतरी झालं असणार. राजश्री म्हणते की तुला बरं वाटत नाही का सिंधू? तेव्हा आता मधू म्हणते की तसं काही नाही आहे मदर. राजश्री म्हणते की काय ग सिंधू? तर सिंधू म्हणते की हो खरंच मला बरं वाटत नाही. राजश्री म्हणते की मग अगोदर सांगायचं ना. अगं सिंधू, जेव्हा तू कॉलेजला होतीस ना तेव्हा तू रात्र रात्रभर जागायचीस. राजश्री म्हणते की दुसऱ्या दिवशी तुला जागरण झाल्यामुळे तुझे डोके आणि डोळेसुद्धा खूप दुखायचे, तेव्हा मी तुझी चंपी करून द्यायची. राजश्री म्हणते आठवतंय का तुला? तर सिंधू मान हलवते हसतच. राजश्री म्हणते की चल मग मी आत्ता तुला चंपी करून देते. तर आता सिंधू म्हणते की असू दे मदर. राजश्री हसतच म्हणते की सिंधू ऐक बरं. तेव्हा सिंधू म्हणते ठीक आहे. आणि सिंधू आता तेलाची बॉटल राजश्रीकडे देत राजश्री समोर बसते आणि विचार करते की माझ्या मनातलं दुःख फक्त आईच समजू शकते. राजश्री आता सिंधूची चंपी करत असते. तेव्हा आता सिंधू विचार करते की आईला मी माझं दुःख काय सांगू आणि कसं सांगू आता. तेव्हा आता सिंधू विचार करते की मी सिंधू नाही तर कृष्णा आहे हे आईंना समजल्यानंतर त्यांना काय वाटेल. सिंधू विचार करते की आई मी तुम्हाला कसं सांगू आणि गणपती बाप्पा तूच मला आता या विघ्नातून बाहेर काढू शकतोस, तेव्हा प्लीज मला बाहेर काढ, असे आता सिंधू विचार करते. इकडे आता राजश्री म्हणते की काय ग सिंधू, बरं वाटतंय ना? आणि तुला माहीत आहे का, राघव लहान असताना त्याच्या डोक्याला तेल लावलेलं त्याला अजिबात आवडत नव्हतं. मी जर त्याच्या डोक्याला तेल लावायला गेले तर तो कायम माझ्या मागे पळून जायचा. राजश्री म्हणते त्यावेळेस मी काय केलं माहिती आहे का, मी सुद्धा एक युक्ती लढवलं आणि त्यावेळेस मग मी वहिनीला राघवला तेल लावायला सांगायचे. आणि तुला तर माहिती आहे राघव वहिनींचा शब्द कधीच मोडत नाही. राजश्री हसतच म्हणते की मग काय, नाविलाजाने सुद्धा राघव हा वहिनीकडून तेल लावून घ्यायचाच. इकडे आता सिंधू विचार करते की सावीची सुटका करण्यासाठी मी जर विश्वासू माणसाला पाठवलं तर. आणि आता सिंधू विचार करते की तोपर्यंत मला अंकुर कुठे आहे याची माहिती काढायला सुद्धा वेळ भेटेल. आणि लगेचच सिंधू ही गणपती बाप्पाचे आभार मानते आणि म्हणते की thank you बाप्पा, तुम्हाला मार्ग दाखवलास. तेव्हा आता सिंधू पटकन उठून उभा राहते. तर राजश्री म्हणते की अगं काय झालं सिंधू? सिंधू म्हणते की आई ऐक ना गं, आपल्याला अचानक एक इम्पोर्टेड काम आठवलं, आपण ते करून येतो आणि नंतर तू आपली चंपी कर ना. सिंधू म्हणते की मदर्स, आता आपलं डोकं दुखायचं एकदम बंद झालं आणि आता आपण आलोच, असे म्हणत तावातावाने सिंधू तिथून निघून जाते. आणि आता इकडे सिंधू ही बाहेर जात असताना समोरून उभे असलेल्या राघवला धडकते. तेव्हा आता राघव सिंधूचा हात धरतो आणि म्हणतो की तुला समोरून कोण येतं हे दिसत नाही का?
सिंधू म्हणते की सॉरी सॉरी आणि सिंधू पुन्हा जाऊ लागते. तर पुन्हा राघव सिंधूला आपल्याकडे ओढतो आणि सिंधूच्या कपाळाचा ताप चेक करतो. तर सिंधू म्हणते की अरे लंबू, काय करतोयस तू? राघव म्हणतो की मी चेक करत होतो तुझी तब्येत तर बरी आहे ना, कारण the great Krishna मला सॉरी बोलली. राघव म्हणतो की हे कसं झालं? तेव्हा विचार करत सिंधू म्हणते की तुझा लंबू प्रॉब्लेम तरी काय आहे? मी सॉरी म्हटलं तरी प्रॉब्लेम आणि नाही म्हटलं तरी तुला प्रॉब्लेम. राघव म्हणतो की अगं माझा प्रॉब्लेम सोपा आहे, म्हणजे एवढ्या गडबडीत तू कुठे चालली होतीस? सिंधू म्हणते की त्याचं काय आहे ना, आपल्याला प्रॉब्लेमवरती सोल्युशन मिळालं आणि एकदा का सोल्युशन मिळालं तर प्रॉब्लेमवरती फार वेळ घालवायचा नाही असं मला वाटतं. राघव म्हणतो की एक मिनिट मला सांग ना, कसला प्रॉब्लेम आणि त्याच्यावर तू काय सोल्युशन काढलंस कृष्णा? तेव्हा आता तोंड पुढे करत सिंधू म्हणते की तुला का सांगू मी प्रॉब्लेम, हम आपके हे कोण? तेव्हा आता राघव म्हणतो की हो, हे देखील बरोबर आहे. तेव्हा आता राघव म्हणतो की का हम आपके हे कोण हे तुला नाही माहिती आणि मी तुला सांगू का? असे म्हणत आता राघव सिंधूला जवळ ओढू लागतो आणि लगेचच राघव आता सिंधूच्या अगदी जवळ आलेला असतो आणि हसतच सिंधू आता राघवच्या आठवणीत आता बुडालेली असते. जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी आवरलेले असतं आणि राघवने सुद्धा आवरलेलं असतं, तेव्हा राघव आता सिंधूला प्रेम करण्यासाठी कसा जवळ येतो हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते आणि सिंधू त्या आठवणीत हरवलेली असतानाच राघव सिंधूला म्हणतो की सेम सिंधू. राघव म्हणतो की सेम सिंधूसुद्धा अशीच तुझ्यासारखी लाजायची आणि तुझ्यात आणि सिंधूच्या बऱ्याचशा गोष्टी सेम आहेत. राघव म्हणतो की दोन व्यक्तींमध्ये दिसण्यापासून तर वागण्यापर्यंत एवढं साम्य असू शकतं हे मी पहिल्यांदा बघतोय. आणि पुन्हा आता राघव जवळ येऊ लागतो तर भानावर येत सिंधू राघवला म्हणते की लंबू, तू जर आपल्या टायमाची गोची करू नकोस बरं का, आपल्याला खूप कामं आहेत असे म्हणत सिंधू तेथून निघून जाते. तेव्हा राघव सिंधूकडे बघत विचार करतो की सिंधूचा विषय काढला की तू लांब पळून जातेस हे आता मला कळलं का? पण लवकरच तू सिंधू आहे कृष्णा नाही हे मी प्रूव्ह करेलच असे आता राघव सिंधूकडे बघत बोलतो. राघव म्हणतो की कृष्णाला जर माझ्यासोबत राहायचं नसेल तर ती पळून जाईल आणि तेव्हा मग मी तुला रंगे हात पकडेल असे आता राघवने आता सर सिंधूकडे बघत विचार केलेला असतो. इकडे आता मधू ही आरशासमोर येऊन आता तयार झालेली असते. तेवढ्यात आता सिंधू तिथे येत मधूला बघते आणि म्हणते की ए काय ग ॲटम, कसली दिसतेस तू. तर मधू खूप खुश झालेली असते आणि खुश होत मधू म्हणते की thank you आणि मधू जाऊ लागते. तर कृष्णा म्हणते की ए कुठे निघालीस? तर मधू म्हणते की अगं तुला अन्वीच्या सासूबाई माहिती आहे का, आठवतात का त्या तुला? तर सिंधू म्हणते की हो, त्या शकुंतलाजी माझ्या डोक्यात एकदम फिट्ट झाल्या, त्यांना मी कसं विसरेन. सिंधू म्हणते की बोल ना, तिचं काय झालं, तिने कुणाशी पंगा घेतला का, तिला चोपलं कोणी? तेव्हा आता मधू म्हणते की नाही नाही, तसं काहीच नाही आहे, त्यांच्या घरावर CBIने रेड टाकली.
सिंधू म्हणते की काय सांगतेस, तिने काय घराचं रंगकाम करायला टाकलं का? तेव्हा आता मधू म्हणते की रंगकाम नाही, रेड रेड. मधू म्हणते की त्यांच्या घरावर खूप मोठ्या CBI ऑफिसरने धाड टाकली. मधू म्हणते की खोट्या CBI ऑफिसरने तिच्या घरावर रेड टाकली. तेव्हा मोठमोठ्याने हसत सिंधू म्हणते की ती शकुंतला तर मला आता वाटतंय आता वेडीच आहे, तिला खोटी CBI की खरे CBI हे देखील कळलं नाही. आणि सिंधू मोठमोठ्याने हसू लागते. तेव्हा मधू म्हणते की कृष्णा बरं तुझं झालं असले तर जाते मी. तेव्हा आता सिंधू म्हणते की जा जा, पण पुन्हा सिंधू मधूला थांबवते आणि म्हणते की आपलं एक काम होतं तुझ्याकडे. सिंधू म्हणते की पण तुला चिकना झालेलं बघून आपण सगळं काम विसरलो. मधू म्हणते की ओके, काय काम होतं? त्यानंतर आता सिंधू ही मधूजवळ जाते आणि मधूला धरत म्हणते की त्याचं काय आहे ना, त्या छोकरीला आपली गोदा मावशी दत्तक घ्यायला तयार आहे, पण तिची एक कंडिशन आहे बरं का. तेव्हा हसतच मधू म्हणते की कंडिशन आणि गोदा मावशीची? कृष्णा म्हणते की हा. कृष्णा म्हणते की त्याचं काय आहे ना, गोदा मावशी त्या मुलीला दत्तक घेणार म्हणजे तिची काहीतरी कंडिशन असणार ना, आणि मागच्या वेळेस तू काय केलं होतं तुला माहिती आहे ना, आणि मागच्या वेळेला तू आपल्यासोबत दगाफटका केला होता ना, तो आपल्याला यावेळी होऊ द्यायचा नाही. कृष्णा म्हणते की पण यावेळेस आपल्याला जेलची हवा खायला जायचं नाही. हा सुंदरी, पण यावेळेस जर काही दगाफटका तू केलास तर आपल्या इतका वाईट कुणी असणार नाही, लक्षात ठेव. कृष्णा म्हणते की एक लक्षात ठेव सुंदरी, तुला त्यावेळेस आपण सुद्धा तुला आपल्यासोबत घेऊन जाणार. तेव्हा मधूला मोठा धक्का बसतो आणि पटकन आता सिंधू ही मधूच्या हाताला धरून सुंदरी तुला मी नेणार आहे असं गाणं गुणगुणू लागते. तेव्हा आता कृष्णाकडे बघत मधू विचार करते की रुक्मिणी काकूसारखी माझी अवस्था झाली, आडला हरी आणि गाढवाचे पाय धरी. तेव्हा मधू म्हणते ठीक आहे, तिची काय कंडिशन आहे? तर सिंधू म्हणते की आता कसं शहाण्यासारखं बोलली, अगं गोदा मावशीला त्या मुलीला दत्तक घ्यायचं म्हणून तिच्यासोबत तिला थोडासा टाईम स्पेंड करायचा आहे. कृष्णा म्हणते की म्हणजे गोदा मावशीला आणि त्या मुलीला एकमेकींसोबत वेळ घालवायचा आहे. तर मधू म्हणते एक मिनिट. मधू म्हणते की हे पॉसिबल नाही आहे. तर सिंधू म्हणते का? तेव्हा आता मधू म्हणते की एवढी मोठी रिस्क मी घेऊ शकत नाही. सिंधू म्हणते की नाही घेऊ शकत? तर मधू म्हणते नाही. कृष्णा म्हणते की हे बघ, लेन देन दोनों हातो बरोबर होना चाहिए. तू जर अशी अडून राहिली तर आपण सुद्धा अडून राहू शकतो, हे लक्षात घे तू सुंदरी. तेव्हा आता सिंधू म्हणते की जाऊ दे, आपल्याकडला तुझ्याकडून हेल्पच नको आहे, आपण गोदा मावशीला दुसरीकडून मुलगी मिळवून देऊ आणि मग एकदा का गोदा मावशीला छोकरी मिळाली मग आपण लंबूशी लग्न करून व्यवस्थित संसार थाटू आणि मग मस्तपैकी या घरामध्ये आपण असं सेटल होऊ, असे म्हणत सिंधू कॉटवर बसते. तर मधू म्हणते की एक मिनिट तू थांब ना कृष्णा. मधू म्हणते की एक मिनिट, तू असा सेटल होण्याचा डिसिजन काय घेतेस? मी हा डिसिजन एकटी नाही घेऊ शकत, त्यासाठी मला माझ्या पार्टनरला विचारावं लागेल. तेव्हा आता सिंधू म्हणते की मग बोल ना.
सिंधू म्हणते की मग वाट कशाची बघते, चल चल पटापट बोलून टाक तिला. सिंधू म्हणते की एक काम कर ना, तू बोल तोपर्यंत आपण फोनवर गेम खेळतो. तर मधू म्हणते आत्ता? तर सिंधू म्हणते हो. सुंदरी चल पटापट कर असे म्हणत आता सिंधू मोबाईलमध्ये गेम खेळू लागते. तर नाविलाजाने आता मधू ही शकुंतलाला कॉल करते आणि आता पटकन आता मधूने शकुंतलाला फोन केलेला असतो. तेव्हा शकुंतला म्हणते की बोला मैना राणी. तेव्हा आता मधू म्हणते की कृष्णाने एक रिक्वेस्ट केली. तेव्हा शकुंतला म्हणते की बोला ना. तर मधू म्हणते की ती गोदा मावशीला सावीबरोबर काही काळ राहायचंय, म्हणजे त्या दोघींना एकमेकींची सवय होईल आणि सावी जेव्हा गोदा मावशीकडे राहायला जाणार तेव्हा तिला त्रास देणार नाही म्हणून तिचं हे चाललंय. शकुंतला म्हणते की डोसकं ठिकाणावर आहे का तुमचं? तेव्हा आता मधू कृष्णाकडे बघते तर कृष्णा मधूला खुणावते. तेव्हा मधू म्हणते हो. मधू म्हणते की मी जे सांगते ना तुम्हाला ते प्लीज ऐका, कारण आपल्याकडे दुसरं ऑप्शन नाहीये. शकुंतला म्हणते की मैना राणी, ती पोरगी तुम्हाला तिच्या तालावर नाचवते आणि तुम्ही थुई थुई नाचताय. तेव्हा आता मधू म्हणते की तुम्ही मला शहाणपणा शिकू नका, कारण तुम्ही अगोदर जो गोंधळ घालून ठेवला ना तो निस्तारा आधी. मधू म्हणते की आणि सावीच्या जबाबदारीतून आपल्याला लवकरात लवकर मुक्त व्हायला हवं, कळतंय का तुम्हाला? तेव्हा आता शकुंतलाला मोठा धक्का बसलेला असतो. मधू म्हणते की तुमचं काही खरं नाही, कारण तुमच्या घरावर जर पुन्हा CBIची रेड पडली तर तुम्ही सावीचा ॲड्रेस देऊन मोकळी व्हाल. तेव्हा आता राग येऊन शकुंतला म्हणते की मैना राणी, देवाने थोबाड दिलं म्हणून वाटेल ते बोलू नका. तेव्हा आता राग येऊन मधू म्हणते की शकुंतलाजी, मी जे सांगते ना ते ऐका. मधू म्हणते की हो, आणि यापुढे सावीबद्दलचा प्रत्येक डिसिजन मीच घेणार असे बोलत आता मधू ही शकुंतलाला सगळी हकीकत सांगते. इकडे आता सिंधू म्हणते की एकदा का सावी गोदा मावशीच्या ताब्यात आली की मग माझी सगळी चिंता मिटलीच म्हणून समजा. तर इकडे आता मधू ही शकुंतलाला समजावत असते. इकडे आता सिंधू विचार करते की मग मी माझ्या अंकुरला शोधायला आता प्रयत्न करील. जसं मी माझ्या सावीला शोधून काढलं तसंच मी माझ्या अंकुरला सुद्धा शोधून काढेल, असं आता मधूकडे बघत सिंधू विचार करते. इकडे आता मधू ही अखेर सावीला गोदामावशीकडे द्यायला तयार झालेली असते आणि त्यानंतर आता सिंधू ही गोदामावशीकडे येते आणि गोदामावशीला सर्व हकीकत सांगत म्हणते की इतके दिवस सावीला माझ्यापासून किडनॅप करून मधूने मला त्रास दिला ना, तेव्हा आता मी तिला सोडणार नाही. इतके दिवस तिने माझी झोप उडवली ना, आता मी सुद्धा तिची झोप कशी उडवते ते तू बघच मावशी. इकडे आता सिंधू त्या ऑफिसरकडे येते आणि म्हणते की thank you so much, त्या दिवशी तुम्ही जर तो DNA report आम्हाला बदलून दिला नसता तर ती पिंकी आणि मी पकडलो गेलो असतो. आणि लगेचच ते ऑफिसर म्हणतात की पण यातलं राघवला तुम्ही काहीच कसं सांगत नाही, कारण ते तुमचे हजबंड आहेत.
तेवढ्यात दरवाजा उघडून राजश्री आणि राघव तिथे आलेले असतात. तेव्हा इकडे सिंधू म्हणते की राघवला आत्ता यातलं काहीच माहिती करून द्यायचं नाही. ते ऐकताच आता राघवला मोठा धक्का बसलेला असतो आणि राघव समोर आता सगळ्यात मोठे सत्य येऊन कृष्णा ही सिंधू असल्याचे आता राघव समोर आलेले असते आणि त्या ऑफिसरसोबत नक्कीच सिंधूने काहीतरी मोठी डील केल्याचे राघवला समजलेले असते. तेव्हा आता राघव समोर खरे सत्य येऊन राघव आता कृष्णा ही सिंधू असल्याचे समोर येऊन आता सिंधूला कसे पुराव्यासकट पकडतो आणि सिंधू आता अंकुरचा शोध घेऊन सावीला कशी गोदामावशीकडे देते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.